नागोबावाडी येथील पुलाचे काम रखडले, पर्यायी मार्गाची अवस्था देखील बिकट. पेठ वडगाव येथील नागोबावाडी नवीन पुलाचे काम एक महिना झाले रखडले असून पर्यायी मार्गाची अवस्थासुद्धा बिकट झाली आहे. सदर काम संथगतीने सुरू असल्याने वाहनधारकांना होतोय मनस्ताप. पेठ वडगाव ते आंबप फाटा रोडवर माजी नगराध्यक्ष पांडुरंग पाटील हा पूल सन एकोणीसशे बहात्तर साली बांधण्यात आला होता. वडगावपासून पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग जवळ असल्यामुळे या रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक होत आहे. हा पूल वाहतुकीसाठी कमकुवत झाल्याने नागरिकांनी नवीन पूल बांधण्यासाठी मागणी केली होती. तीन वर्षापूर्वी मोठा पाऊस झाल्याने या पुलावर पाणी येऊन काही वेळ हा पूल वाहतुकीस बंद झाला होता. आता या पुलाची उंची वाढवून नवीन पूल उभारणीसाठी खासदार धैर्यशील माने यांनी महाराष्ट्र सुवर्ण नगरोत्थान अभियान अंतर्गत अडीच कोटी रुपयाचा फंड मंजूर केला आहे. नवीन पुलाच्या बांधकामास सुरुवात करून एक महिना उलटला तरी अद्याप काँक्रीटची एक पाटीसुद्धा टाकलेली दिसत नाही. सदर कामाकडे ठेकेदाराचे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. पर्यायी मार्गासाठी मुरमाचा भरावा टाकून रस्ता केला असून तो देखील सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मजबूत झालेला नाही. तसेच पर्यायी मार्गाची रुंदी अपुरी झाल्यामुळे वाहतुकीस मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. पावसाळ्यात पर्यायी मार्ग वाहून जाण्याची भीती आहे. नागोबावाडी परिसरातील नागरिकांना व वाहनधारकांची गैरसोय टाळण्यासाठी हे काम वेगाने पूर्ण व्हावे हीच अपेक्षा आहे.